ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र क्राईम स्पॉटला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगर 1 नंबर पोलीस स्टेशन हद्दीत अवैधरित्या चालू आहे मटका जुगार. आपण या स्टिंग केलेल्या व्हिडिओत पाहू शकता की कशा प्रकारे हा धंदा चालू आहे तो. हा आहे धंदा चालक रवी. ठाणे आयुक्तालय हद्दीत 1 नंबर पोलीस स्टेशन उल्हासनगर हद्दीत अवैधरित्या राजरोसपणे मटका जुगार चालू आहे. खेमानी माता मंदिर समोर अंडेवाल्याच्या पाठीमागे पडदा लावलेला असून त्याच्या आतमध्ये खेमानी मच्छी मार्केट येथे छोटू सरदार दारूवाल्याच्या बाजूच्या दुकानाच्या मागे पहिल्या माळ्यावर स्वतःचे किराणा दुकानात रवी नामाचा इसम व शंकर शेठ खटुमल हे सर्रास मटका जुगार चालवत असतात. या जुगारात दररोज लाखो रुपयांची उलाढाल या ठिकाणी होत असते. यावर कोणत्याही प्रकारची पोलीस कारवाई होत नाही किंवा तक्रार झाल्यास थातुरमातुर कारवाई करून पोलीस या अवैध धंद्याला अभय देत असतात. या अवैध धंद्यास 1 नंबर पोलीस ठाण्याचा विशेष वरदहस्त असल्याचे या व्हिडिओमधून दिसून येत आहे. म्हणूनच तर हा धंदा मोठ्या दिमाखात चालू आहे. आता पाहणे हेच आहे की 1 नंबर पोलीस यावर काय कारवाई करतात ते. Bureau report, Maharashtra crime spot news, Ulhasnagar.